उमेदवार निहाय पडलेली मतं खालीलप्रमाणे: श्री गजेंद्र कृष्णदास आहिरे चारशे बावीस, श्री प्रशांत रामशेठ ठाकूर छप्पन हजार आठशे शहाऐंशी, योगेश जनार्दन चिले दोन हजार एकोणपन्नास, श्रीमती लीना अर्जुन गरड सोळा हजार नऊशे एकतीस, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू सहाशे सत्याऐंशी, श्री पवन उत्तमराव काळे एकशे चोपन्न, श्री बाळाराम दत्तात्रय पाटील पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस, डॉक्टर वसंत उत्तमराव उत्तम राठोड तीनशे साठ, संतोष शरद पवार तीनशे एकोणनव्वद, चेतन नागेश भोईर दोनशे नऊ, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे त्रेसष्ट, श्री बाळाराम गौऱ्या पाटील एकशे एकोणपन्नास, श्री बाळाराम महादेव पाटील दोनशे चौदा, नोटा नऊशे ब्याण्णव.
वर लाईव्ह दाखव. बीजेपी दुसऱ्या तिसऱ्या फेरीमध्ये तिसऱ्या फेरीमध्ये प्रशांत शेठ ठाकूर भाजपचे विद्यमान आमदार आहेत, यांना अठरा हजार आठशे एकोणनव्वद मते मिळाले आहेत. शेकापचे बाळाराम पाटील पंचवीस हजार एकशे वीस. चौथ्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रशांत शेठ ठाकूर यांना सव्वीस हजार तीनशे शहाण्णव, शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील यांना तीन हजार तीनशे तेहतीस तेहतीस हजार तीनशे सदुसष्ट मते मिळालेली आहेत. हे पाचव्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना चौतीस हजार दोनशे साठ मते मिळाले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील चौतीस हजार आठशे एकसष्ट मते मिळालेले आहेत. सहाव्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना एक्केचाळीस हजार सात नऊशे नऊशे अठरा मते मिळाले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील यांना सदोतीस हजार सव्वीस मते मिळाले आहेत. सातव्या फेरी अखेर भा भाजपचे उमेदवार एकोणपन्नास हजार चारशे चौदा हजार मते मिळालेले आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील यांना अडतीस हजार सहाशे एकोणनव्वद ते मिळाले आहेत. आणि आठव्या फेरी अखेर छप्पन हजार आठशे शहाऐंशी मते भाजपचे उमेदवार बाळाराम भाजपचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना छप्पन हजार आठशे शहाऐंशी मते मिळाले, तर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील यांना पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस मते मिळाले आहेत.
हा फरक आहे एवढा आहे, अकरा हजार सहाशे अडतीस फरक.
अकरा हजार सहाशे अडतीस मतांची आघाडी आठव्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना मिळालेले आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहेत. कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आपण बघू शकता, भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने झालेले आहेत. पनवेल या ठिकाणी काळसेकर कॉलेज स्पोर्ट अकॅडमीच्या मैदानामध्ये पनवेल विधानसभा मतदार क्षेत्राची मतमोजणी सुरू आहे. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झालेले. आठव्या फेरी अखेर भाजपचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांनी आघाडी घेतलेली आहे. या ठिकाणी मतमोजणी केंद्राच्या बाहेर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमायला सुरुवात झालेली आहे.
भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत पनवेल विधानसभेत. पनवेलचे उमेदवार प्रशांत ठाकूर आणि शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. भाजपचे उमेदवार आणि शेकापचे उमेदवार यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. पनवेल विधानसभा मतदार क्षेत्रात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झालेले पाहायला आपण मिळू शकतात. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आकडे लिहून घेतले ना तुम्ही?
हा,
आकडे लिहून घेतले ना? वाचा. ही लीड घेतले का लिहून?
अकरा अकरा हजार सहाशे लीड आहे आपण. अकरा हजार सहाशे लीड दिला आपल्याला. छप्पन हजार आठशे शहाऐंशी, त्याला पंचेचाळीस दोनशे अठ्ठावीस.
पहिली फेरी नाही, हा पोस्टल आहे.
हा, ही पहिली.
पहिली फेरी. पहिल्या फेरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना सहा हजार पाचशे चोवीस मते मिळाले आहेत. दुसऱ्या फेरी अखेर अकरा हजार सातशे एक्क्याण्णव, तिसऱ्या फेरीमध्ये अठरा हजार एकशे एकोणनव्वद
टोटल होतो.
मते मिळाले आहेत. चौथ्या फेरीमध्ये सव्वीस हजार तीनशे शहाण्णव मते भाजपचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना मिळाले आहेत. चौतीस हजार दोनशे सदुसष्ट मते सहाव्या फेरीमध्ये मिळाले आहेत. सातव्या फेरीमध्ये आठव्या फेरीमध्ये भाजपचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना छप्पन हजार आठशे शहाऐंशी मते मिळाले आहेत. तर दुसरीकडे आपण शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांना पहिल्या फेरीमध्ये दहा हजार एकशे छत्तीस मते मिळाले आहेत. दुसऱ्या फेरीमध्ये एकोणीस हजार सहाशे सत्तावीस मते मिळाले आहेत. पंचवीस हजार चौथ्या फेरीमध्ये पंचवीस हजार एकशे वीस मते बाळाराम पाटील यांना मिळाले आहेत. चौथ्या फेरीमध्ये तेहतीस हजार तीनशे सदुसष्ट मते शेकापचे बाळाराम पाटील यांना मिळाले आहेत. पाचव्या फेरीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांना चौतीस हजार आठशे सात मते मिळालेली आहेत. सहाव्या फेरीमध्ये सदतीस हजार सव्वीस मते बाळाराम पाटील यांना मिळाले आहेत. शेकापचे बाळाराम पाटील यांना सातव्या फेरीमध्ये अडतीस हजार एकशे ब्याण्णव मते मिळाले आहेत. आठव्या फेरीमध्ये
पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस
हजार पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस मते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील यांना मिळाले आहेत. अशा तऱ्हेने आठव्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आघाडीवर आहेत.
अकरा हजार सहाशे.
अकरा हजार सहाशे मतांची त्यांनी आघाडी घेतलेली आहे आठव्या फेरी अखेर. नवी नवव्या फेरीची मतमोजणी अद्याप सुरू आहे. माझ्याजवळ समाप्त हे आणलं नाही ना, मला माहित नव्हतं. चालू आहे मतमोजणी.